नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे तीळ आणि पेढ्याच्या पोळ्या. चला तर मग बघूया कशा करायच्या ते. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे दोन वाट्या कणिक आणि एक वाटी मैदा. त्यामध्ये टाकायला चिमूटभर मीठ. त्याच्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलंय, तीन चमचे तेलाचं मोहन आणि आतमध्ये जे आपण सारण भरू त्यासाठी हा पेढा. या तिळाचा आपण जाडसर कूट करून घेणार आहे आणि थोडे त्यातले एक तीन चार चमचे तीळ हे अख्खे ठेवणार आहे आणि हे मग एकत्र करून हे सारण म्हणून वापरणार आहे. आणि पोळी लाटल्यानंतर आपण ह्या तुपामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. या सारणामध्ये खरं पेढ्यात विलायची, जायफळ सगळं काही असतंच, तरीही आपण थोडीशी विलायची आणि थोडंसं जायफळ यात घालणार आहोत. आणि आता मी मोहन घालते आणि मग ह्या पाण्याने हे मी पीठ भिजवून घेते. आपण हे मैदा आणि कणिक एकत्र करून घेऊया. यामध्ये थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ घातलंय. तीन चमचे गरम मोहन, पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी तीन चमचे मी गरम तेल करून घेतलंय, ज्याला आपण मोहन म्हणतो. सगळं आपलं जे मोहन होतं ते आपण छान पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणकीचा गोळा कसा तयार करतो तसंच आपण हे भिजवणार आहे. हे पहा, असा हा माझा गोळा तयार झालेला आहे. आता पंधरा मिनिटं याला मी एका साईडला झाकून ठेवून देते. तेवढ्या वेळात आपण तिळाची जाडसर भरड करून घेऊया. हे तीळ मी आधीच भाजून ठेवलेले आहेत छान, त्याच्यामुळे आता मी लगेच याची भरड करू शकते आणि आपलं सगळं म-, आतलं सारण तयार होतपर्यंत आपली कणिकही मुरते. हे अशी जाडसर भरडच केली आहे मी तिळाची. आणि ह्यात आता मी हा जो आपला पेढा आहे तो मिक्स करणार आहे आणि त्याचबरोबर जायफळ आणि विलायचीची पूड ही ऐच्छिक आहे आणि याचं प्रमाण पण ऐच्छिकच आहे.
पहा, हे असं आपलं आपलं सारण तयार झालेलं आहे छान. आपण जेवढा पेढा घेतला तेवढेच जरी तीळ घेतले होते तरी त्याच्यातले पहा एक वाटी जर माझा पेढा असेल तर एक वाटी मी तीळ घेतले असतील त्यातले पाऊण वाटीची मी भरड केली आहे आणि पाव वाटी तीळ मी बाजूला ठेवलेले आहेत, ते काही बारीक केलेले नाहीत. म्हणजे एक वाटी पेढा असेल तर पाऊण वाटी तिळाचा भुरका आपल्याला सारणासाठी लागतो. पंधरा मिनटं झालेत, आपण ही कणिक झाकून ठेवली होती. आता याला थोडासा तेलाचा हात लावून थोडी एखाद दोन मिनटं छान मळून घेऊया. हे पहा, असा पेढ्याच्या आकाराचा असा आपण गोळा तयार करून जसं आपण पुरण भरतो ना त्याप्रमाणे ही वाटी अशी तयार करून घ्यायची आणि हे सारण आपल्याला तसंच या वाटीत पुरणाप्रमाणेच भरायचं आहे. हाताने भरू शकता, चमच्याने भरू शकता, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही ते भरू शकता. हे असं दाबत जायचं आणि ही पारी अशी वर आणत जायची. म्हणजे मग काय होतं की आपलं सारण असं आत दाबलं गेलं की मग हे असं एकत्र करायचं आणि हळूहळू हळूहळू असं बंद करायचं. हे अशा पद्धतीने बंद केलं की मग आपली पोळी फुटत नाही. आणि मग याला असा गोलसर शेप देऊन द्यायचा आणि असं थोडंसं दाबायचं, म्हणजे मग हे आतलं सारण असतं ना हे सगळीकडे असं बरोबर काठाकाठाला पसरत जातं. आणि आता थोडीशी तांदळाची पिठी घ्यायची, ती पोळपाटावर टाकायची आणि आपली साटोरी किंवा पोळी जे काही आपण म्हणायचं, कोणी साटोऱ्या म्हणतात कोणी पोळ्या म्हणतात, त्यालाही थोडंसं तांदळाची पिठी लावून लाटून घ्यायची. तांदळाच्या पिठावरनं पोळी छान घसरते म्हणून तांदूळ तांदळाची पिठीच वापरायची.
काय हिवाळा आला की आपण तिळगुळावर खूप भर देतो, कारण काय ती तसे गरम असतात आणि या दिवसात थंडीचं गरम पोटात गेलं पाहिजे म्हणून आपण हे करतो. पण नेहमीच तिळगुळ तिळगुळ म्हणून यावेळेला मी तीळ आणि पेढ्याच्या पोळ्या केल्या. तशाही पेढ्याच्या पोळ्या खरं सुंदरच लागतात, पण त्या तिळाबरोबर त्याची चव अजून चांगली लागते. आता पोळी थोडीशी लाटायची राहिली ना की आपण एक थोडेसे तीळ हातात घ्यायचे आणि ह्या पोळीवर असे पसरवून टाकायचे. हे जे तीळ आहेत हे, हे केवळ दिसण्यासाठी आहेत आणि ह्याच्यावरनं असं लाटणं फिरवायचं म्हणजे हे तीळ त्या पोळीमध्ये दबून जातात. आणि आता आपण तव्यावर हिला शेकून घेऊया पोळीला. तव्यावर टाकली, सुरुवातीला तिळाची बाजू ही वरतीच ठेवायची आणि गॅस माझा मंदपेक्षा थोडा मोठा आहे. हे पहा, आता या साईडने आपली पोळी झालेली आहे. आता आपण तिला पलटून घेऊया. बघा, तिळाचे ना खूप फायदे असतात आणि ते थंडीत का खायचं तर ते तीळ ना हे ग्लुटेन फ्री असतात, यात भरपूर फायबर असतं, आयर्न आहे, कॅल्शियम आहे आणि प्रिव्हेंट करतं कॅन्सरला. खूप इतके फायदे असल्यामुळे ना हे आपण थोड्या ना थोड्या प्रमाणात आपल्या पोटात हे गेलेच पाहिजे. याने हायपर टेन्शन कमी होतं, डायबिटीजसाठी खूप चांगलं आहे, केसांसाठी चांगलं आहे, डायजेशनसाठी तीळ खूप चांगले आहेत. हे असेच तीळ आपण खरं तर रोज चटणी, एक चमचाभर चटणी किंवा तुम्ही सोप खाता तर सोपेमध्ये थोडेसे तीळ भाजून घातले, तसे एक चमचाभर तरी छोट्या चमच्याने तीळ आपल्या पोटात गेले ना तरी ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. आता असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि दोन्हीकडनं छान अशी ही पोळी तूप लावून खमंग भाजून घ्यायची आपल्याला. हे पहा, तीळ लागलेली पोळी किती छान दिसते बघा, छान फुलते आपली पोळी. या पोळ्या खराबही होत नाही. तुम्ही प्रवासाला जायचं असेल छान आठ दिवस छान कुठे तर छान राहतात. थोडंसं गोड खावंसं वाटलं तर या टिफिनसाठी पोळ्या खूप छान असतात.
आता पहा, ही पोळी आपली एका साईडने भाजली गेली तर मी हिला प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपण अशाच सगळ्या पोळ्या आपण करून घेऊया आणि मग तुम्हाला मी दाखवते. हे पहा, आता या पद्धतीने मी दुसरी पण पोळी करते. अशाच तुम्ही पण या पोळ्या करून बघा. गुळापेक्षा कधी कधी या पेढ्याच्या पोळ्या ह्या पद्धतीने केल्या तर याही छान लागतात. आणि तुम्हाला जर माझं हे आवडलं असेल आहे ही पद्धत तर तुम्ही करून बघा. बरेचदा आपण पेढे आणत असतो, मिठाई आणत असतो, त्या तशाच उरतात. तर या पद्धतीने जर केलं तर खाल्ले जाते वस्तू वाया जात नाही आणि लागतेही छान. तुम्हाला जर माझं हे आवडलं असेल तर ह्या गोष्टी माझ्या तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर, मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि माझं हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आहे तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या सगळ्या गोष्टींची मला खूप गरज असते, त्यामुळे मला उत्साह येतो आणि अजून नवीन नवीन काही काही करावं असं वाटत असतं. आता आपली पोळी झाली, आपण हिला शेकून घेऊया. हे पहा किती छान दिसते आपली पोळी, छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण हिला पलटवूया आणि दुसऱ्या साईडला तूप लावून घेऊया. अशी खमंग पोळी आहे ना, लागायला पण फार सुंदर लागते. करून बघा तुम्ही, खूप छान लागते. हे पहा, ही आपली पोळी अशी छान तयार झालेली आहे, खमंग आणि खुसखुशीत. चला तर मग आपण आता हिला प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, आपल्या या तीळ पेढ्याच्या पोळ्या तयार आहेत, खूप छान लागतात. तुम्ही करून बघा, तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा, तुमच्या पोळ्या कशा झाल्या. आणि माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला ला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.